राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आली आहे. आता एकवीसवा हप्ता कधी मिळणार याबाबतची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. आता कोणकोणते पॉईंट कव्हर करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आता पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेच्या पुढच्या हप्त्याची तारीख जाहीर झाली आहे. म्हणजे आता वीसवा जो हप्ता होता तो वीसवा हप्ता तुम्हाला भेटला मागच्या किंवा त्या महिन्यामध्ये. आता जो एकवीसवा हप्ता आहे त्या एकवीसवा हप्ता कोणत्या महिन्यामध्ये भेटणार, कधी भेटणार, त्याची तारीख काय झालेली आहे, आता समोर निवडणूक येणार आहे, आता ही योजना सुरू राहणार की बंद होणार याबद्दल सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. हां, तर बघा, आता तारीख जाहीर झाली म्हणजे आता एकोणीस नोव्हेंबर म्हणजे आजचीच तारीख आहे. तर आता ज्यांना कुणाला मिळणार, ज्यांची ई के वाय सी अजूनपर्यंत पूर्ण झाली नाही किंवा जे ई के वाय सी आज करायला गेले आहेत किंवा ते करत आहेत, तर त्यांच्याबद्दल काय माहिती आहे ते पाहूया. पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता एकोणीस नोव्हेंबर रोजी वितरित होणार आहे अशी माहिती सरकारकडून आलेली आहे. आता राज्यातील नव्वद लाखांहून अधिक शेतकऱ्यांना दोन हजार रुपयांची मदत. आता ई के वाय सी पूर्ण करणे अनिवार्य आहे. म्हणजे ज्यांची जर ई के वाय सी पूर्ण असेल तर त्यांनाच या अकाउंटमध्ये त्यांच्या पैसे जमा होतील. आता जे आज जमा कर म्हणजे ई के वाय सी करण्यासाठी आज जे गेलेले आहेत सेंटरमध्ये किंवा जातील उद्या परवा, तर त्यांची पण जमा होण्याची शक्यता आहे. म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला ई के वाय सीची जी अट आहे ते अट तुम्हाला लवकर पूर्णपणे पालन करणे गरजेचं आहे. म्हणून लवकरात लवकर जाऊन तुम्ही ई के वाय सी महाई सेवा सेवा केंद्रामध्ये करून घ्या. केंद्रीय कृषी मंत्रालयाने पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या एकवीस हप्त्याबाबत महत्त्वाची माहिती दिलेली आहे. आता आता या हप्त्याचे वितरण एकोणीस नोव्हेंबर रोजी म्हणजे आज, पहिलेच सांगितलं तुम्हाला, या हप्त्याचे वितरण आज होणार आहे. आता या हप्त्याचे वितरण करण्यात येणार असून राज्यातील शेतकऱ्यांनी पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांची आर्थिक मदत. आता दोन हजार रुपये कशासाठी? शेतकऱ्यांना खत बियाणे घेण्यासाठी, कोणते जर तुमच्या पिकावरील रोग लागला त्या औषधी घेण्यासाठी ते दोन हजार रुपये तुम्हाला सरकार देत असते. तर ई के वाय सी ज्यांची झाली नाही ते लवकरात लवकर तुम्ही ई के वाय सी करून घ्या. आता सध्याची जी आकडेवारी आली आहे, सरकारकडून जी आकडेवारी आली आहे, आता राज्यातील एकूण सत्त्याण्णव लाख नोंदणीकृत शेतकऱ्यांपैकी नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकरी हप्त्यासाठी पात्र आहेत. फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वी राज्यांच्या नावावर शेतीची जमीन नोंदली आहे ते या योजनेसाठी पात्र मानले जातात. सोलापूर जिल्ह्यातील चार लाख नव्वद हजार पाचशे सहासष्ट शेतकऱ्यांना या हप्त्याचा लाभ मिळणार असल्याची माहिती सरकारकडून जाहीर झालेली आहे. लवकरात लवकर तुम्ही करून घ्या. जे नोंदणीकृत शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांपैकी म्हणजे एकूण शेतकऱ्यांची नोंदणी झाली आहे सत्त्याण्णव लाख, त्यापैकी आता नव्वद लाख एक्केचाळीस हजार शेतकरी या हप्त्यासाठी पात्र असणार आहेत. बघा, ज्यांची फेब्रुवारी दोन हजार एकोणीस पूर्वी ज्यांच्या नावावर शेतीची जमीन नोंदली आहे तेच या योजनेसाठी शेतकरी पात्र असणार आहेत. पी एम किसान सन्मान निधी योजनेसोबतच राज्यातील नमो शेतकरी महासन्मान योजना केंद्राच्या धर्तीवरच राज्य शासन नमो शेतकरी महासन्मान निधी ही स्वतंत्र योजना राबवते. आता या योजनेचे पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयांची मदत म्हणजे प्रत्येकी असे हप्ते वाटून दोन हजार रुपये त्यांना दिले जातात. आता रुपयांचे हप्ते चार महिन्यांनी खात्यात तुमच्या जमा होतात. केंद्राचा हप्ता वितरित झाल्यानंतर राज्य सरकारचा हप्ता देखील महिना अखेर मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे केंद्र सरकारने तुम्हाला पैसे पाठवले नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे, आता राज्य सरकार पण त्या तयारीमध्ये चालू आहे. आता समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, तर त्यामुळे तुमच्या अकाउंटमध्ये नक्कीच हे पैसे लवकरात लवकर जमा होतील आणि तुम्ही सरकारला सपोर्ट कराल अशी सरकार मदत करत आहे. आता एक कुटुंब एक सदस्याला लाभ. आता केंद्र आणि राज्य अशा दोन्ही योजनांमधून एका कुटुंबातील फक्त एका सदस्याला वर्षाकाठी एकूण बारा हजार रुपयांची आर्थिक मदत मिळते. म्हणजे केंद्र आणि राज्य सरकार अशा दोन्ही ज्या योजना आहेत त्या योजनांमधून कुटुंबातील कोणता एक सदस्य त्या सदस्याला वर्षाकाठी बारा हजार मिळत असतात. महासन्मान निधी किसान पी एम असो की नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असो. आता महत्त्वाचे म्हणजे पती पत्नीच्या संयुक्त सातबारा उतार्यावर जमीन असली तरी लाभ फक्त महिलेलाच दिला जाणार आहे. आता या नव्या निर्णयामुळे सोलापूर जिल्ह्यातील नऊ हजार चारशे शेतकरी अपात्र ठरल्याची माहिती प्रशासनाकडून आलेली आहे. तर आता काही दिवसापूर्वी खूप अतिवृष्टी झाली, पावसामुळे शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. पूर्ण कपाशी पाण्याखाली गेली, सोयाबीन संपूर्ण सडलं आणि ज्यांचं धान होतं धान पण पूर्ण पिकाची त्यांची नुकसान झाली. तर आता अतिवृष्टीमुळे आणि पुरामुळे नुकसान भरपाईसाठी अर्ज केलेल्या काही शेतकऱ्यांच्या खात्यावर भरपाईची रक्कम जी होती ते चुकीच्या बँक खात्यात जमा झाल्याची असे प्रकरणे आढळून येत आहेत. आता बघा, ज्यांना भरपाई मिळालेली नाही त्यांनी आपल्या गावातील आपले सरकार केंद्र, तुमच्या गावामध्ये सी एस सी सेंटर असेल किंवा महाई सेवा केंद्र असेल तिथे जाऊन तुम्ही चौकशी करा लवकरात लवकर, कारण की सरकारकडून आव्हान करण्यात येत आहे. मंजूर रक्कम कुठे जमा झाली आणि ती वितरित झाली की नाही याची संपूर्ण माहिती तुम्हाला तिथे मिळेल. लवकरात लवकर तुम्ही जर तुम्ही तुमच्या पिकाची नोंद अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये केलेली असेल, म्हणजे तुमच्या शेतीचं नुकसान झालं अठ्ठेचाळीस तासाच्या आत कंपनीला तुम्ही कळवले असेल की आमच्या पिकाची नुकसान झाली पावसामुळे अतिवृष्टीमुळे किती तुमच्या क्षेत्राची नुकसान झाली शेतीची, तर तुम्हाला नक्कीच सरकारकडून अतिवृष्टी जे पूरग्रस्त शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना शासनामार्फत जे मंजूर निधी केला होता, जे काही पैसे केले होते मंजूर शासनामार्फत, ते तुम्हाला मिळणे संपूर्ण याची माहिती तिथे मिळू शकते. म्हणून तुम्ही लवकरात लवकर तिथं जाऊन महाई सेवा केंद्रामध्ये सी एस सी सेंटरमध्ये तुम्ही चेक करून घ्या. आता ही सर्व माहिती बघितल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून ते पण त्यांच्या पिकांचे नुकसान झाले असेल त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.